परतीच्या पावसानं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यात शेतकरी बांधवांच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. या सर्वाची पाहणी माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली. याबरोबर संगमनेर तालुक्यात अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी करताना लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना दिलासा दिला. यावेळी अनेक शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. सरकारनं आता वेळ न दवडता तातडीनं संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली. संगमनेर तालुक्यात कोकणगाव, शिवापूर, जोरवे, रहिमपूर इथं झालेल्या नुकसानीची पाहणी महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री तथा काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली. यावेळी समवेत डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्यासह संगमनेर तालुक्यातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. कोकणगाव परिसरात झालेल्या अतिवृष्टीची पाहणी लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी सायंकाळी उशिरा केल्यानंतर पडझड झालेल्या घरांची पाहणी त्यांनी केली. अडचणीत सापडलेल्या शेतकरी व नागरिकांना आपले लोकनेते आपल्या भेटीसाठी आल्यानंतर अश्रू अनावर झाला. संकटाच्या काळात माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे कायम शेतकरी व नागरिकांच्या पाठीशी उभे राहिलेत. आजही आमच्या सुखदुःखात सहभागी होत असून याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचं सांगत अनेक महिला व नागरिकांना यावेळी अश्रू अनावर झाले. या प्रसंगी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की मे महिन्यापासून यावर्षी सर्वत्र चांगला पाऊस झालाय. मात्र परतीच्या पावसानं जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्यात, संपूर्ण पिकं पाण्याखाली गेलेत, घरांची पडझड झाली आहे. मुलाबाळाप्रमाणे सांभाळलेल्या गुराढोरांची वाताहत झाली आहे. अशा संकटाच्या काळात सरकारनं नागरिकांना व शेतकऱ्यांना प्राधान्यानं मदत केली पाहिजे. मात्र या संकट काळात सरकार कुठं आहे कळत नाही. निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू अशी त्यांनी घोषणा केली होती. आता शेतकऱ्यांना त्याची गरज आहे. मंत्री येतात, फोटो काढून जातात, कोणतीही मदत मिळत नाही. शासकीय यंत्रणा येते, अनेक अडचणी सांगते, कुठलीही मदत मिळत नाही. मात्र निवडणुका आल्या की हेच लोक पुढे येतील आणि भूलथापा देतील. संकट काळात राजकारण करू नका, शेतकऱ्यांना मदत करा अशी मागणी करताना राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे याची तातडीनं अंमलबजावणी करा अशी मागणी यावेळी त्यांनी केली. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाले की संगमनेर तालुका हा एक परिवार आहे. परिवारातील प्रत्येक सुखदुःखात लोकनेते बाळासाहेब थोरात हे सहभागी असतात. अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता थोरात कारखान्याच्या यंत्रणेनं तातडीनं सहकार्य केलं. अशा संकट काळात सर्व नागरिकांनी खंबीर राहावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी नुकसानग्रस्त भागाची पाहणी झाल्यानंतर सर्व नागरिकांना मदत करण्याच्या सूचना माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी प्रशासन व कारखाना यंत्रणेला दिल्या. शेतकऱ्यांचे नेते असलेले व महाराष्ट्रात सर्वाधिक लोकप्रिय ठरलेले माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी कोकणगाव शिवापूर परिसरात झालेल्या अतिवृष्टीची भर पावसात आणि पाण्यातून चालत जात पाहणी केली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिलेल्या दिलासानं सर्व शेतकरी व नागरिक भारावून गेले.